नमस्कार.
नमस्कार.
अं, उशीर झाला नाना यायला.
हा, जरा लेट गटात पळणार आहे ना, म्हणून उशीर आलो.
बरोबर. आज अं, कितव्या गटात पळताना दिसेल?
आज आम्ही लवकरच्याच गटात पळू.
हं, बरं. पायरा?
पहिला पक्षाच्या मनातली जोडी पळ.
बरं. आता सगळ्यांच्या चर्चेचा विषय, तरी पण तुम्ही एकदा सांगून दिला म्हणजे, कारण अं, चर्चेत चर्चेत आहेच आणि सगळ्यांना उत्सुकता पण लागली होती किती जोड पळायला पाहिजे.
दिसेलच ना तुम्हाला आता पळताना. शंभर टक्के पळणार.
अं, बरं. कसं नियोजन लागलं तरी?
नियोजन व्यवस्थित आहे, ते काय आमचं नियोजन झालेलंच असतं ना, फक्त एकमेकांना फो फोन करायचे असतात.
हां हां बरं. अं, सध्या तब्येत काय म्हणते घोटची, अं, सर्जाची?
सर्जाची तब्येत आता एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही बघताय फुल फिटनेस आहे.
हं, मागे काहीतरी लागलं ते ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस.
ॲक्सिडेंट झाला होता, थोडं छातीला लागलं होतं त्याच्या, पण व्यवस्थित आहे, रिकवर आहे.
हं, हं. जखम भरली.
हो, जखम नव्हती झाली, मुका मार लागला होता.
हं, बरोबर. अं, थोडं उशीर झाला तुम्हाला आज यायला, कारण मैदानात अं, भरपूर जणांनी चर्चा केली ghotcha sarja आला का.
हां,
बऱ्याच जणांना असं वाटलं की ghotcha sarja येतो की नाही.
नाही, सर्जा येणार ना, हार मैदानाला सर्जा तुम्हाला दिसणार.
हं.
सर्जा कसं आहे माहिती का, सर्जा पब्लिकच्या काळजातला तुकडा आहे. नाना तसं नाही, नाना आणणार म्हणजे आणणार.
हं.
महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, मानाचं मैदान, सर्जा तिथं नाही म्हणल्यावर ते कसं तर वाटते की चौदा गावातली चौदा बैल टॉपचे आहेत आणि ती एक बैल आमचा नाही म्हणलेली तरी जरा
काय अं, सर्जावर जास्तच प्रेम आहे तुझं.
नाही. सर्जावर जास्त प्रेम आहे म्हणजे काय, आपले नाना आणि ते आपले एकसारखेच माणसं आहेत ना, अरुण शेठ नाना हेच आहे, हे जरा पब्लिकच्या काळजातले तर माझ्या पण काळजात येत.
हं. हं. मग छोटा समालोचक आहे तू, काय स- सर्जावर काही बोलणार का?
हम्म. बोलणार की सर्जा तर आपलं काळीज आहे.
बोल की मग, बोल की बोल, सर्जावर बोल, काहीतरी डायलॉग दे.
माझे व्हिडिओ पाहून सगळ्याच्या काळजाचे ठोके वाढतात. मी असे चटके देतो ना, सगळ्या महाराष्ट्रात गोडच्या सर्जाची व्हिडिओ असतील.
हं.
हॅशटॅग ghotcha sarja सपलायशी नात करते काय.
बरं, नानाने तुला आल्याबरोबर एक प्रश्न केला, तुझ्या पायात चप्पल नाही, तू का जॉकी आहे का?
हम्म. हम्म. नाही ना, जॅकी विकली
इथं प्रत्येक जॉकीच्या पायात चप्पल दिसणार नाही, पण अं, तू जॉकी नाही, मग तू पायात चप्पल का नाही घालत?
नाही, चप्पल पाहिला बशी ठेवली काढून तिथं.
व नानाचं ऐकणार का?
हम्म.
चप्पल घालशील ना?
काय नाना आपण सांगते ते करणार.
त्याला आता शाळेत पण टाकायचं आहे.
हां.
नानासाठी एवढं काय, नानासाठी जीव पण देईल. ह्याच्या पुढे काय दावा.
बरं, दे नानाकडे दे. नाना काय सांगाल जाता जाता आजच्या मैदानाविषयी?
नाही, मैदानाचं नियोजन हे सुंदरच असतं आणि शिवाय मानाचं मैदान आहे, अं, त्यामुळं आम्ही सर्जाला घेऊन आलेलो आहे.
हां हां हां.
बघू आता काय येतो.
फाटी बघितली ना?
हो, फाटी बघितलेली.
चांगली.
हो, एकदम मस्त फाटी आहे.
बरोबर. नक्कीच आज अ, ghotcha sarja आणि सोबत जो कोणी प्रेक्षकांच्या मनातला अ, जो कोणता पायरा आहे त्यांनी आज काहीतरी वेगळा इतिहास अ, घडवावा आणि महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी त्यांनी व्हावा याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.